मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिक दौऱ्यावर. नाशिकच्या शिलापूर परिसरातील Central Power Research Institute testing लॅबचं करणार उद्घाटन. पुण्यामध्ये आज शिवसेनेची बैठक. मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये बैठक. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आढावा बैठक. शेतरस्त्यांसाठी आता मुख्यमंत्री बळीराजा मानंद रस्ते योजना. महसूल मंत्री बावनकुळेंकडून नवीन योजनेची घोषणा. शेतीमधील वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी ही योजना. महायुती सरकारची गाडी कागदोपत्री सुसाट. नऊ महिन्यांमध्ये काढले चौदा हजार पाचशे सहा जी आर, पण तिजोरीतील खडखडाटामुळे आमदारांना निधी मिळत नसल्याची माहिती. पुण्यातील भिडे पूल आजपासून बंद. मेट्रोच्या पादचारी पुलाचं काम पुन्हा होणार सुरू. दहा सप्टेंबर ते चार ऑक्टोबर पर्यंत काम चालणार. दहिसर टोल नाका आता वर्सोवा पुलासमोर प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्यानं निर्णय. मीरा भाईंदरच्या वेशीवर होत होती कोंडी. राज्यामध्ये शेतकरी आत्महत्येची धक्कादायक आकडेवारी समोर. आठ महिन्यामध्ये एक हजार एकशे त्र्याऐंशी शेतकरी आत्महत्या. शेती नुकसान, कर्जबाजारीपणा, योग्य हमीभाव नसल्यानं उचलताय पाऊल. मंत्रालयात मुलाखती घेऊन अनेकांना लाखोंचा गंडा. नागपूर, चंद्रपूर, वर्धा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल. दोन तरुणांना नोकरीचा आमिष दाखवून गंडा. उरणमधील आगीचा मुंबईतील गॅस पुरवठ्यावर परिणाम. गॅस पुरवठा पूर्ववत होण्यास वेळ लागणार. कंपनीचं निवेदन जारी. लाखो वाहन चालकांना फटका बसण्याची शक्यता. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज चौदावी सुनावणी. बीडमधील मकोका न्यायालयात पार पडणार सुनावणी. सरकारी वकील उज्ज्वल निकम हजर राहणार का याकडे पाहणं महत्वाचं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.